सभापती महोदय, या ठिकाणी माझा प्रश्न असा आहे की मुंबई शहर शहरी भागामध्ये चुकीच्या पद्धतीने पार्क होणाऱ्या गाड्यांवरती वाहतूक पोलिसांकडून ई चलनद्वारे कारवाई केली जाते. आपण या ठिकाणी उत्तरामध्ये म्हटले की सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही या संदर्भाने आदेश निर्गमित केलेले आहेत की जे अधिकृत मोबाईल आम्ही पोलिसांच्या ट्रॅफिक पोलिसांच्या हातात दिले आहेत त्याच मोबाईलमधनं चुकीच्या पद्धतीने वाह पार्किंग करणाऱ्यांवरती कारवाई व्हायला पाहिजे. या बाबतीत आपण सहमती दर्शवलेली आहे. परंतु माझा या संदर्भाने उपप्रश्न असा आहे की वाहतूक पोलिसांना हे अधिकार दिले असताना मला याच्यातनं स्पष्टीकरण पण पाहिजे की स्थानिक पोलीस ठाण्याचे कर्मचारी, मग ते मोबाईल व्हॅन वरून जाणारे असतील किंवा मोटार मोटारसायकलचे रायडर असतील किंवा निर्भया पथक, बरेचदा या यांच्याकडून सुद्धा मोबाईलद्वारे फोटो काढून त्यांच्यावरती कारवाई केली जाते. तर हे त्यांना आपण अधिकार दिलेले आहेत का? जर अधिकार दिलेले असतील तर याच्याबद्दल स्पष्टता शासनाने करावी. अगर अधिकार दिलेले नसतील तर या संदर्भाने आपण भविष्यात त्यांच्यावर कोणती कारवाई करणार, चुकीचं काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांच्या विरोधात, ते त्याचं या ठिकाणी मला उत्तर मिळावं. माझा दुसरा उपप्रश्न असा आहे की शहरामध्ये ज्या इमारती उभ्या राहिल्या त्यांच्याकडे स्वतःची पार्किंग व्यवस्था आहे अलीकडे उभ्या राहिलेल्या, परंतु जुन्या चाळी असतील, बैठ्या चाळी असतील, म्हाडाच्या इमारती असतील किंवा स्लम एरिया असेल, या ठिकाणी जे तिकडचे रहिवासी स्वतःचं वाहन वापरतात त्यांच्याकडे पार्किंगची व्यवस्था नसते. त्यामुळे मग ते रस्त्याच्या कडेला किंवा स्वतःच्या इमारतीच्या बाजूला गाड्या पार्क करत असतात. अशा वेळेला जाऊन स्थानिक वाहतूक पोलिसांनी कारवाई केली तर आम्ही समजू शकतो, परंतु वाहतूक पोलिसांच्या व्यतिरिक्त स्थानिक पोलीस स्टेशनचे कर्मचारी सुद्धा जाऊन अशा तऱ्हेने कारवाई
वेळ लक्षात घेता प्रश्न विचारा. वेळ लक्षात घेता प्रश्न विचारा म्हणजे उत्तर येईल.
अशा तऱ्हेने कारवाई करत असतात. त्यामुळे त्या ठिकाणी त्या पोलीस कर्मचारी आणि रहिवासी यांच्यामध्ये वाद उद्भवत असतात. माझी शासनाला या प्रश्नाच्या माध्यमातून विनंती आहे की कृपा करून चाळीच्या बाहेर किंवा मी उल्लेख केलेले आता ज्या स्थळ आहेत याच्या तिकडे ज्या आमच्या गाड्या उभ्या असतात त्यांच्यावरती एकदा कारवाई न करण्याचे आदेश द्यावेत किंवा त्या संदर्भाने त्यांना कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी समज देता येईल किंवा त्याची व्यवस्था करता येईल या संदर्भाने शासनाने स्पष्टीकरण करावं.
मंत्री महोदय.